नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेमध्ये मोठी पदभरती या ठिकाणी अनाऊन्स झालेली आहे. तर ही सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर या भरतीच्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती बघणार आहोत. बघा, कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर यांच्या वतीनं हे नोटिफिकेशन त्या ठिकाणी तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आलेलं आहे. पदभार पदभरतीची सविस्तर जाहिरात. तर नागपूर महानगरपालिका नागपूर यांच्या आस्थापनेवरील खालील नमूद केलेल्या गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने नामनिर्देशनाने भरण्याकरिता आयोजित परीक्षेसाठी या जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदाची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विहित मुदतीत नागपूर महानगरपालिकेच्या N M C Nagpur dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर ही गट क ची परीक्षा आहे आणि सरळ सेवा आहे, म्हणजे एकच परीक्षा आहे आणि डायरेक्ट त्या ठिकाणी आपल्याला रिक अपॉइंटमेंट त्या ठिकाणी असणार आहे. इंटरव्ह्यूसुद्धा नाही आहे, मेनसुद्धा नाही आहे, एकच परीक्षा त्या ठिकाणी द्यायची आहे. गट क हा संवर्ग या ठिकाणी आहे. तर परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृतीचा कालावधी त्या ठिकाणी सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे. तर पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज त्या ठिकाणी करू शकता. ओके, अंतिम दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस असा आहे. आणि ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा जो दिनांक आहे तर तो सुद्धा सव्वीस डिसेंबर चोवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस असा आहे. आणि यासाठी काय करायचं आहे आपल्याला, तर परीक्षेकरता प्रवेश उपलब्ध होण्याचा जो दिनांक आहे तर तो या वेबसाईटवर आपल्याला त्या ठिकाणी असणार आहे. तर या वेबसाईटवर जाऊन आपल्याला त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. ओके, तर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक नंतर ते त्या ठिकाणी सेपरेटपणे कळवणारच आहेत. तर पदाचं नाव काय आहे, याच्या अंतर्गत गट क मध्ये कोणकोणत्या पदांसाठी भरती होणार आहे, तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी असणार आहे, कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी आहे, नर्स परिचारिका जी एन एम याच्यासाठी आहे, वृक्ष अधिकारीसाठी आहे आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याच्यासाठी सुद्धा आहे. अशा पद्धतीने तब्बल दोनशे पंचेचाळीस एवढ्या जागांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर स्थापत्यसाठीच्या ज्या काही जागा आहेत त्या आहेत छत्तीस, विद्युतसाठी तीन जागा आहेत, त्याच्यानंतर नर्स परिचारिका याच्यासाठी बावन्न जागा आहेत, वृक्ष अधिकारीसाठी चार जागा आहेत आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पदासाठी सगळ्यात जास्त म्हणजे दीडशे जागा आहेत. आणि सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य याच्यासाठी एस फोर्टीन आहे, यासोबतच विद्युतसाठी पण एस फोर्टीन आहे, अडोतीस सहाशे ते त्या ठिकाणी एक लाख बावीस हजार आठशे ही या ठिकाणी त्याची रेंज आहे. इकडे एस थर्टीन आहे, पस्तीस चारशे ते एक लाख बारा हजार चारशे अशी आहे. आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी एस एट आहे, पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर असे असणार आहे.
तर पदनिहाय आवश्यक शैक्षणिक अर्हता या ठिकाणी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य याच्यासाठी आपल्याला काय पाहिजे, मान्यता प्राप्त विद्यापीठातील ए I C T E द्वारा मान्यता प्राप्त स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील किमान पदवी परीक्षा उत्तीर्ण किंवा समकक्ष अर्हताधारक, okay, A M I E. कनिष्ठ अभियंता विद्युत याच्यासाठी सुद्धा काय किमान विद्युत अभियांत्रिकी इलेक्ट्रॉनिक शाखेची पदवी किंवा समकक्ष पाहिजे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी काय पाहिजे, तर मान्यता प्राप्त किमान स्थापत्य अभियांत्रिकी शा-, शाखेतील पदविका, ओके, म्हणजे डिप्लोमा या ठिकाणी पाहिजे. नर्स परिचारिका जी आहे तर त्याच्यामध्ये काय सांगितलंय की एच एस सी नंतर जी एन एम अभ्यासक्रम पूर्ण, ट्रेड नर्स व नर्सिंग काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी पाहिजे. वृक्ष अधिकारी या पदासाठी मान्यता प्राप्त कृषी विद्यापीठाची B S C horticulture, agriculture, botany, forestry पदवी मान्यता प्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील परीक्षा उत्तीर्ण असली पाहिजे. आणि वृक्ष अधिकारी याच्यासाठी अनुभव काय सांगितलेला आहे, तर उद्यान विकास, देखभाल, वृक्ष संरक्षण व संवर्धन, रोपवाटिका व्यवस्थापन क्षेत्रातील कामाचा पाच वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. प्राधान्य देण्यात येईल असं म्हटलेलं आहे, कंपल्सरी नाहीये. ओके, अनुभव असलाच पाहिजे असं नाही. त्याच्यानंतर पुढे बघा, वयोमर्यादेबाबत निकष दर्शवणारा या ठिकाणी तक्ता आहे. किमान वयोमर्यादा सर्व पदांकरता किमान अठरा आहे. अराखीवसाठी त्या ठिकाणी मॅक्सिमम किती आहे तर अडोतीस असणार आहे. ओके, आणि मागासवर्गीसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत त्या ठिकाणी तुम्ही भरू शकता. बाकीचं हे या ठिकाणी तुम्हाला दिलेलंच आहे, ते बघून घ्या. पुढे बघा, या ठिकाणी जी परीक्षा घेण्यात येणार आहे तर त्याचा अभ्यासक्रम काय असणार आहे, कोणकोणत्या घटकावर प्रश्न विचारण्यात येणार आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य याच्यासाठी मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान आणि तांत्रिक म्हणजे तुमच्या विषयाशी संबंधित प्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात येणार आहे. तर मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान याच्यावर प्रत्येकी पंधरा प्रश्न विचारण्यात येणार आहेत, म्हणजे साठ प्रश्न झाले टोटल, आणि तांत्रिकसाठी चाळीस प्रश्न. ओके, म्हणजे अशा पद्धतीनं तुमचे काय झाले ते शं-, शंभर प्रश्न असणार आहे. तर बघा, उच्च माध्यमिक शाळा बारावी असा दर्जा त्या ठिकाणी असणार आहे मराठी आणि इंग्रजीला. बौद्धिक चाचणीला आणि सामान्य ज्ञान दर्जा पदवी असणार आहे. तांत्रिकला तांत्रिक विषयाशी संबंधित, उदाहरणार्थ ग्रॅज्युएशन असेल किंवा डिप्लोमा असेल त्या पद्धतीनं. परीक्षेचं माध्यम त्या ठिकाणी मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही पद्धतीचे असणार आहे. प्रश्नांची संख्या या ठिकाणी आपण बघितली साठ आहे, ज्याला आपण जी एस असं म्हणूयात. ओके, आणि तांत्रिकसाठी चाळीस आहे. तर साठ प्रश्न इकडे एकशे वीस गुण, इकडे चाळीस प्रश्न त्या ठिकाणी ऐंशी गुण, अशा पद्धतीने एक एकूण दोनशे प्रश्नांसाठीची ही परीक्षा त्या ठिकाणी होणार आहे. तर सेम कनिष्ठ अभियंताला सुद्धा आहे आणि नर्स परिचारिका याच्यासाठी सुद्धा त्याच पद्धतीचं त्या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेलं आहे. तर प्रत्येक संवर्गासाठी तुमचं तांत्रिक ज्ञान, त्या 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 विषयाचं तांत्रिक ज्ञान किंवा स्पेशलाइज्ड नॉलेज असणं गरजेचं आहे. त्याच्यावर चाळीस प्रश्न तुम्हाला विचारण्यात येणार आहेत. ओके, त्याच्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आहे, वृक्ष अधिकारी आहे, तर यासाठी सुद्धा सेम त्या ठिकाणी आपल्याला देण्यात द्या देण्यात आलेलं आहे, तर ते लक्षात येतं. इकडे काय सांगितलंय, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकला मराठी आहे, इंग्रजी आहे, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान, तांत्रिक. मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान, तांत्रिक. ओके, पुढे बघूयात की ओके, तर या ठिकाणी हे माहिती आपल्याला दिलेली आहे. इथे आपण थांबूयात. जर काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आपलं जे चॅनल आहे त्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. याच्या संदर्भात आण-, आणखीन काही व्हिडिओज, परीक्षेची तयारी कशी करावी, ओके, तांत्रिकची तयारी कशी करावी ते आपण त्या ठिकाणी घेऊन येणार आहोत. तर इथं आपण थांबूयात, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. Thank you.